आपल्याला माहिती आहे माझ्या हातामध्ये काजळ आहे आणि मी स्वतः हे लावून बघत आहे, तुम्हाला दाखवत आहे. आणि मी कधी पण याचा छोटा टिक्का माझ्या कानाच्या मागे पण लावते. आता याचं लॉजिक काय आहे आपल्या सगळ्यांना कळलं असेल की मी नजरबाधाविषयी बोलणार आहे. जुन्या काळात होतं ना, आता पण बघा बाळ जन्माला येतं तर डोळे फाडल्या जातात, मोठे होतात म्हणते, त्याला नजर न लागो इथे टिक्का इथे टिक्का आपण लावत असतो ना, मग तशाच प्रकारे आपल्याला होते. खूप लेडीज विचारतात, जेंट्स विचारतात, ताई आम्हाला नजर होते, आम्ही म्हणजे थोडं जरी ग्रो केली तर कोणी ना कोणी येऊन निगेटिव्हिटी फैलवतं. तुम्ही रोज तुमच्या डोळ्यांना, लेडीज डोळ्यांना काजळ लावून तुम्ही बाहेर निघायचं. आंघोळ झाल्यावर काजळ, काजळ म्हणजे शनी भगवान, काळा कलर तुम्हाला निगेटिव्हिटीपासून दूर करेल. आता सेकंड गोष्ट, जेंट्स आहेत काय करावं, त्यांनी त्यांच्या कानामागे जरी एक टिक्का लावला तरी यांनी प्रोटेक्शन तुम्हाला मिळते. यांनी काय होईल, जे मोठी बिमारी होते ते होत नसते, डोळ्यांमधली जी नजरबाधा आहे ती दूर होते. म्हणून काजळ खूप चांगला आहे. आणि तुमच्या छोट्या मुलांना जेव्हा तुम्ही लावता तर दुसऱ्या दिवशी सकाळी क्लीन करताना, आंघोळ करताना असं म्हणायचं की पूर्ण निगेटिव्हिटी निघत आहे. काजळ खूप चांगला आहे. आधीपासून अध्यात्मामध्ये लोक जसं तुम्ही आपले हे बघितले, गॉडेस बघितले, ते पण काजळ काय यूज करायचे निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.